डॉक्टर रियाज आणि माननीय नगरसेवक शेख मुदस्सर अहमद इसाक यांच्या वतीने अल्ट्रा केअर हॉस्पिटल मोफत सर्व रोग निदान आरोग्य शिबिर संपन्न जीवनज्योत मेडिकल फाउंडेशन ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे चेअरमन डॉक्टर रियाज आणि माननीय नगरसेवक शेख मुदस्सर अहमद इसाक यांच्या संयुक्त विद्या माने अल्ट्रा केअर हॉस्पिटल अप पेट्रोल पंपासमोर डी एस पी चौकजवळ फकीरवाडा येथे मोफत सर्व रोग निदान शिबिर पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आले होते या शिबिरात हृदयरोग बाळरोग स्त्रीरोग मधुमेहपाठ मानगुडगे कान नाक घसा पोट विकार आजाराची सुमारे तीनशे रुग्णांची मोफत तपासणी करण्यात आली तसे ठैरद उच्च रक्तताब मधुमेह लिवर विकार कावीळ फुसाचे विकार दमा निमोनिया સંસર્ગ જનઆજાર ડેંગ્યુ મલેરિયા એચ આઈ ગુપ્તરોગ કાવી કિણી ટેસ્ટ કૅન્સર છે ટેસ્ટ સિરમ કૅલ્શિયમ શુગર લિપિડ પ્રોફાઇલ એચ બી એ વન સી સીબીસી એચ હિમોગ્લોબિન આદિચી તપાસણી સંપૂર્ણ સુરક્ષા કેન્દ્ર જિલ્લા રૂગ્ણા અહમદનગર હાર્ફત मोफत तपासणी करण्यात आली शिबिरास डॉक्टर सितेज जेजूरकर डॉक्टर सतोष गीते डॉक्टर सुनील पोखरा डॉक्टर गणेश मिसाळ डॉक्टर प्रियंका गायकवाड डॉक्टर रियाज ए एम शेख डॉक्टर अहद आर ए शेख डॉ डौ... डॉक्टर प्रनिन गायकवाड सितेज जेजुरबार येथील डॉक्टर सुरेंद्र पिपळकर यांनी डॉक्टर आलिया शेख डॉक्टर हसीना मुदस्सर शेख इत्यादी तज्ज्ञ डॉक्टर उपस्थित होते शिबिराचे यशवी आयोजन करण्यासाठी अर्पिता दाते हिना शेख शेख सागर फुलारी दीपक चोरे आदित्य करपे आतिफ शेख हाजी ऐजाज फारुख शेख गौरव डाके आदींनी परिश्रम घेतले मी डॉक्टर शेख रियाज जीवन मेडिकल फाउंडेशनचे अध्यक्ष असून आत्ता हे आमचं अल्ट्रा केअर हॉस्पिटल फकीरवाड्यामध्ये टॉप ऑफ पेट्रोल पंपच्या समोर चालू केलेलं आहे यातमध्ये सर्व प्रकारची सुविधा आम्ही गोरगरीब पेशंट आणि जनरल पेशंटसाठी दिलेली आहे इथे जनरल मेडिसिनचं डिपार्टमेंट आहे जनरल सर्जरीचं आहे बालरोगतज्ञाचं आहे त्याच्यानंतर डिलिव्हरीचं से सेक्शन आहे ऑर्थोपेडिक आहे ई एन टी आहे आणि सर्व प्रकारची इमर्जन्सीज ची सुविधा आमच्याकडे उपलब्ध केलेली आहे ज्याचा नक्की फायदा इथले लोकांना होणार आहे आज आम्ही मोफत शिबिर ठेवलेलं आहे ज्यामुळे सर्व प्रकारच्या आजाराची तपासणी आम्ही मोफत करणार आहे व सर्व प्रकारचे रक्त लघवीची जी तपासणी आहे ते आम्ही मोफत करणार आहे अल्ट्रा केअर हॉस्पिटल येते मोफत शिबिरचं आयोजन केलेलं आहे इकडं आपल्याला मोफत राख्ता टेस्ट वगैरे हो करून मिळतील आणि शिबिरचा टाइम आहे आपलं सकाळी एक, एक गोर ले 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 आप ले आ, ते संधे सहा वाजेपर्यंत हे गोरगरिबांसाठी आपण एकदम मोफत पूर्ण टेस्ट मोफत ठेवलेले आहे अल्ट्रा केअर हॉस्पिटल नवीन सुरू झालेलं आहे आपल्या सेवेत अं येथे टपक टप पट्रम्प समोर चालू झालेला आहे याची सर्वांनी लाभ घ्यावा आज अल्ट्रा केयर हॉस्पिटल में कैम्प का आयोजक किया गया है अल्ट्रा केयर हॉस्पिटल ये अभी मुकुंड नगर में एक नया हॉस्पिटल आया है जहाँ पे हमने सब फैसिलिटीज़ देने की कोशिश की है जनरल मेडिसिन से लेके माइनर सर्जरी डिलीवरी डिलीवरी में भी नॉर्मल डिलीवरी लेबर वगैरह सब फैसिलिटीज़ अवेलेबल है जैसे दांत का क्लिनिक का भी और बाकी के भी जितने भी हॉस्पिटल में चीज़ें होती है यहाँ पे सब अवेलेबल है तो मेरी सिर्फ यही गुजारिश है कि इसका जादा से जादा लोगों ने फायदा उठा के लेना चीए कि अपने एरिया में अभी एक हॉस्पिटल सुरू होल्ट्रा केअर हॉस्पिटलच्या उद्घाटन निमित्त येथे सर्व रोग निदान शिबिर ठेवण्यात आले होते या शिबिरामध्ये सर्व प्रकारच्या रक्त तपासण्या या मोफत ठेवल्या आल्या होत्या तसेच या शिबिर ठेवण्यामागचा उद्देश एवढाच आहे की जे गोरगरीब सामान्य कुटुंबातील जे लोक आहेत ज्यांना मोठमोठ्या टेस्ट या क करणे हे ऑफर्ड होत नाही किंवा इथे करू शकत नाही त्यामुळे त्यां त्यांच्याकरिता आम्ही हे आमच्या हॉस्पिटलमार्फत हे मोफत ठेवण्यात आले होते याचा भरपूर नागरिकांनी लाभ घेतला असून सदर हॉस्पिटल हे नगर औरंगाबाद हायवेवर टोपॉ पेट्रोल पंप समोर आहे इथे सर्व प्रकारच्या सुविधा या आम्ही देण्याचा प्रयत्न केलेला आहे तरी आपण या हॉस्पिटलला एकदा अवश्य भेट द्या